जय महाराष्ट्र मित्रांनो मित्रांनो Ladki bahin yojna या योजनेसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असल्यामुळे इतर अनेक योजना बंद करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. तसेच तीस टक्के सरकारी खर्चाला कात्री लावण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींचा खर्च हा सरकारला झेपत नाही आणि त्यामुळेच अनेक योजना बंद करण्याच्या हालचाली आहेत. तर मित्रांनो, कोणकोणत्या योजना बंद होणार आहेत त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी सुरू केलेली Ladki bahin yojna या योजनेचा खर्च झेपत नसल्याचे समोर आले आहे. या योजनेसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असल्यामुळे इतर अनेक योजना बंद करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. तसेच तीस टक्के सरकारी खर्चाला कात्री लावण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला असून राज्याच्या एकूण वार्षिक तरतुदींच्या सत्तर टक्केच निधी खर्च करण्याच्या सूचना अर्थ खात्याने विभागांना दिलेल्या आहेत. तर सत्तर टक्के निधीपैकी निवृत्ती वेतन, शिष्यवृत्ती, विद्यावेतन, सहाय्यक अनुदानित वेतन, कर्ज रक्कम, कर्जाची परतफेड तसेच अंतर्लेखा हस्तांतरे या विभागांनाच शंभर टक्के निधी खर्च करता येणार आहे. या दरम्यान तिजोरीवर ताण येत असल्यामुळे तीर्थदर्शन, आनंदाचा शिधा अशा योजना बंद करण्याच्या हालचाली आहेत. अर्थ विभागाचे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे सुधारित अंदाजपत्रक निश्चित करण्यात आले आहे. त्यामध्ये कोणत्या खात्याने किती खर्च करावा याची मार्गदर्शक तत्त्वे वित्त विभागाने जारी केलेली आहेत. लाडक्या बहिणींचा आता शेतकऱ्यांनाही फटका बसू लागला आहे. ठिबक सिंचन योजनेसाठी दिले जाणारे अनुदान शेतकऱ्यांना गेल्या वर्षभरापासून दिले गेले नाही. राज्यात मराठवाडा विभागात एकशे बावन्न कोटी एकाहत्तर लाखांचं अनुदान थकवण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर सरकारने शेतकऱ्यांचे पाच कोटी साठ लाख रुपये थकवले आहेत. वित्त विभागाने सरकारी खर्चावर मर्यादा आणल्या आहेत. विदेश प्रवासाचा खर्च, विविध प्रकाशने, संगणक खर्च, इतर प्रशासकीय खर्च, जनहितार्थ खर्च, लहान बांधकामे, सहाय्यक अनुदान, मोटार वाहने, यंत्रसामग्री, मोठी बांधकामे, गुंतवणूकदारांसाठी लागणारा निधी असेल तर अठरा फेब्रुवारीपर्यंत निवेदन सादर करावे अशा सूचना विभागाने दिल्या आहेत. Ladki bahin yojna शेहेचाळीस हजार कोटी, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना पाच हजार पाचशे कोटी, बळीराजा वीज सवलत योजना चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी, मुलांना मोफत उच्च शिक्षण योजना यासाठी अठराशे कोटी रुपये, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना त्यासाठी एक हजार तीनशे कोटी रुपये, लेक लाडकी योजनेसाठी एक हजार कोटी रुपये, मुख्यमंत्री वयोश्री योजना चारशे ऐंशी कोटी, गाव तिथे गोदाम योजनेसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोणत्या योजनेसाठी किती पैसा लागतो हे या ठिकाणी सांगितलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आता हे बघणं गरजेचं आहे की लाडक्या बहिणींचा सरकारला खर्च झेपत नसल्यामुळे कोणकोणत्या योजना सरकार बंद करणार आहेत, की लाडकी बहीण योजनाच बंद होते की काय, हे पाहणं आता गरजेचं आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.